नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हा राकेश या ईश्वरीला आपल्या स्वतःच्या घरी राहण्यासाठी खूप रिक्वेस्ट करत असतो, परंतु ईश्वरी बोलते की नाही नका, मी जर तुमच्या घरी राहायला आले तर लोक काय काय बोलतील, लोकांच्या तोंडाला हात नाही लावता येणार, असं म्हणत ईश्वरी आता आपली बॅग हातामध्ये घेते आणि इकडे रोडने चाललेली असते. राकेश खूप या ईश्वरीला ईश्वरी ईश्वरी असा आवाज देत असतो आणि हसत पण असतो. आता या राकेशला खूप भारी चान्स मिळालेला असतो, त्यामुळे तो खूपच खुश झालेला असतो. राकेश आपल्या मनाशी बोलतो की हे तर माझ्या खूप मनासारखं होत आहे. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये आजी, अंजली, मामी आणि आकाश हे सर्वजण असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे घरामध्ये मामी ज्या असतात त्या बोलतात की नेमकं अर्णवला काय सांगायचं आहे. आकाश बोलतो की थोडा वेळ दम धरशील का? आता आकाश तिथे तयार होऊन येतो. अर्णव लगेच बोलतो की मी एक डिसिजन घेतलेला आहे, मला बोलायचं आहे. कसला डिसिजन घेतला तू, असं अंजली जेव्हा अर्णवला विचारते तेवढ्यात लावण्य तिथे धावत पळत येते. लावण्य बोलते की अरे अर्णव, तू बरा आहेस ना, तुला काही झालं नाहीस ना, असं पण ही लावण्य आता या अर्णवला विचारते. त्यानंतर आता इकडे अर्णव बोलतो की बरं झालं लावण्य तू पण आलीस, तुझ्याशी सुद्धा मला बोलायचं आहे. तेवढ्यात लावण्य बोलते की काय बोलायचं आहे. आता हा अर्णव बोलतो की सांगतो थांब. त्यानंतर अर्णव बोलतो की मी प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं ठरवलेलं आहे. आपण मीडियामध्ये जोपर्यंत स्वतःहून स्टेटमेंट देत नाही तोपर्यंत मीडियामध्ये काही ना काही चर्चा सुरू होत राहणार आहे, लोक वाटेल ते बोलत राहणार आहे. मी स्वतःच्या कानाने सर्व काही ऐकलेलं आहे. त्यानंतर इकडे लावण्य लगेच बोलते की अरे ते कुठे डिरेक्टली तुझ्याबद्दल काही बोलतात, ते त्या मुलीबद्दल बोलतात ना. मला तर असं वाटतं की आपल्याला स्टेटमेंट देण्याची काही गरज नाही आहे. आता अर्णव खूप भडकतो. अर्णव बोलतो की तू स्वतःला जास्त शानी समजू नकोस, काही झालं तरी थोड्या दिवस गप्प बसायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे, असे लावण्य जेव्हा अर्णवला बोलते त्यावेळेस आता अर्णव बोलतो की परंतु माझी इच्छा नाही आहे की आपण गप्प बसावं म्हणून, हे ज्याने कुणी केलं आहे ना त्याला मी शोधून काढणार आहे, असं पण अर्णव आता ह्या लावण्याला बोलतो. सर्वजण या अर्णवकडे बघत राहतात, आजी पण. आता लावण्य खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण हे सर्व लावण्यानेच केलेलं असतं. पर्सनली हे सर्व प्री प्रेड होतं, त्यामुळे मला याचा शोध घ्यायचाच आहे. व्यवस्थित प्लॅन करून सर्व हे घडून आणलेलं जे आहे त्याचा खरा चेहरा मला समजलाच पाहिजे, असं पण अर्णव सर्वांसमोर बोलत असतो. मामी व लावण्य एकमेकींकडे बघतात, आजी तर तोंडालाच हात लावतात, अंजलीसुद्धा आजीकडे बघते. आता फक्त उरतात तर दोनच प्रश्न, हे सर्व कुणी केलं, त्याचा खरा सूत्रधार मला शोधून काढायचा आहे.
त्यानंतर इकडे आजी लगेच बोलतात की तुला प्रेस कॉन्फरन्स घ्यायची आहे तर तू घेऊ शकतोस, परंतु याच्या खोल मुळाशी जाऊ नको. त्यानंतर इकडे अर्णव लगेच बोलतो की मला एवढी जी काही सिरियस गोष्ट घडलेली आहे त्यामुळे मी असा गप्प बसणार नाही आहे, शांत बसणार नाही आहे, मी माझा निर्णय घेणार म्हणजे घेणार, असं पण इकडे आता अर्णव सर्वांना बजावून सांगतो. त्यानंतर लावण्या हळूच विचारते की नेमकं तू काय करणार आहे. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की ज्या लोकांना मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे ना त्यांचा मी शोध घेणार आहे. तर लावण्या लगेच बोलते की एवढ्या मोठ्या कंपनीचा सी ई ओ आहे तू, कळलं का? हे सुद्धा तू स्वतः करू शकत नाही आहे, मुळात तेवढा वेळ नाहीच आहे, असं पण इकडे ही लावण्या ह्या आपल्या अर्णवला बोलते. जी लोक आम्हाला ट्रकमध्ये घेऊन गेले होते तो ट्रक मी तर नक्की शोधू शकतो ना, असं पण जेव्हा आता अर्णव बोलतो तेव्हा आता सर्वजण या अर्णवकडे बघतात. ज्या बोटीमध्ये ठेवलं होतं आम्हाला ती बोट कुणाची आहे हे पण मी शोधू शकतो ना, असं पण अर्णव आता ह्या सर्वांसमोर बोलत असतो. मामी तर खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. इकडे अंजली आणि आजी ह्या एकमेकींकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे ही लावण्य आता खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण मित्रांनो हिचाच खरा चेहरा आज लावण्याचा अर्णवसमोर आलेला असतो. त्यानंतर आता इकडे मामी तर खूप टेन्शनमध्ये येते. मामी लगेच आपल्या मनाशी बोलतात की हा जर आपल्यापर्यंत पोहोचला तर काय करायचं, असं पण मामी आपल्या मनाशी बोलतात. त्यानंतर आता इकडे लावण्या व मामी हळूच भामट्या नजरेने एकमेकींकडे बघतात. तेवढ्यामध्ये आता या यार बोलतो की चला निघतो मी. आता लावण्या लगेच बोलते की मला पण तुझ्याबरोबर यायचं आहे. तर लावण्यासुद्धा अर्णवच्या पाठीमागे जाते. आकाश आणि मामा बोलत असतात. इकडे आजी व अंजली एकमेकींकडे बघतात. मामी लगेच बोलते की याला काही कळायला नको, नाहीतर हा मला घराबाहेर काढायला सुद्धा मागे पुढे बघणार नाहीये. त्यानंतर इकडे लावण्या आणि अर्णव हे दोघे गाडीमध्ये बसून चाललेले असतात. अर्णव लावण्याला बोलतो की नक्कीच कुणीतरी हा गेम घडून आणलेला आहे. त्यावेळेस इकडे आता ही लावण्या जी असते ती बोलते की मला पण तसंच थोडा संशय येतो. अरे मला एक सांग, त्या गुंडांचे जे काही फोटो आहे तुझ्यावर हल्ला केलेल्या त्यांचे काही फोटोज तुझ्याकडे आहे का? तर अर्णव बोलतो की नाही नाही, काही जरी झालं तरी लावण्या मी माझे प्रयत्न सोडणार नाही आहे, मी नक्की शोधून काढणार आहे, असं पण आता अर्णव या लावण्याला बोलतो. इकडे असं बघायला मिळतं की बिचारी ईश्वरी आता ह्या गणू बाप्पाचं जे मंदिर आहे तिथे येऊन पायऱ्यांवरती बसलेली असते, बॅग जवळ ठेवलेली असते, खूप रडत असते. ईश्वरीला आता कुठं जावं ते समजत नसतं, कारण आत्याने घराबाहेर काढलेलं असतं. मी काही जरी झालं तरी त्या भडकू चंदकडून माझं लॉकेट घेतल्याशिवाय मी पुन्हा मुंबई सोडून जाणार नाही आहे, असंही ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. त्याच वेळेस राकेश जो असतो, राकेश आता वरतून बघत असतो. ईश्वरी तिथेच जवळ बसलेली असते. राकेश आता वरतून सर्व काही बघत असतो. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की मला दुसरी जरी नोकरी करायची वेळ आली तरी मी करेल, परंतु मी इथेच राहणार आहे. परंतु ईश्वरीचं मन सांगतं की अगं ईश्वरी, तू जॉब कसा करशील आणि त्या भडकूचंदला एवढे पैसे देण्यासाठी नेमकं कुठून आणणार, असं पण ईश्वरीचं मन ईश्वरीला सांगतं.
आता राकेश सर्व काही या ईश्वरीचं सर्व बोलणं ऐकतो आणि मनाशी हसत असतो. जरी झालं तरी मला ही नोकरी टिकून ठेवावी लागणार आहे. तर आता इकडे राकेश आपल्या मनाशी बोलतो की माझी बिचारी इंदोरी जलेबी काय अवस्था होऊन बसली हिची. ईश्वरी, मला तुमची खूप काळजी वाटते हो, म्हणून मी आज तुमच्या पाठीमागे आलो आहे. एवढ्या रात्री नेमकं मी आता कुठे जाऊ असं पण ईश्वरीला प्रश्न पडलेला असतो. तर राकेश बोलतो की आता तुझ्याकडे दुसरा ऑप्शन नाहीच आहे, आता तुला फक्त माझ्याबरोबरच यावं लागणार आहे, नाईलाज होणार आहे तुझा, असं पण नालायक राकेश आपल्या मनाशी बोलतो. नंतर आता इकडे ईश्वरी जिथे बसलेली असते तिथे हळूहळू राकेश पाठीमागून पायऱ्या उतरत असतो. मधून आता इकडे अर्णव आणि लावण्या जी असतात ती रोडने चाललेली असतात आणि आता ही ईश्वरी तर गणूबाप्पाच्या तिथे समोर पायऱ्यांवरतीच बसलेली असते मंदिराच्या जवळ. तेवढ्यामध्ये आता अर्णवची गाडी तिथून जात असताना गाडीच्या फोकसमध्ये ईश्वरी पायऱ्यांवरती बसलेली अर्णवच्या लक्षात येतं. आता ही ईश्वरी आपल्या डोळ्याला थोडासा हात लावते, कारण तो लाईटचा जो फ्लॅश असतो तो ईश्वरीच्या डोळ्यावर पडलेला असतो. इकडे आता राकेश लगेच तेथून पळून जातो. अर्णव बघतो राकेश पळत असताना अर्णवच्या लक्षात येतं. आता इकडे ईश्वरी या अर्णवकडे बघत राहते आणि अर्णव या राकेशच्या पाठीमागेच वरती पायऱ्या चढत पळत जातो. इकडे ईश्वरी आता अर्णवकडे बघते तर तो वरती गेलेला असतो. ईश्वरीला माहीत नसतं की पाठीमागे राकेश आला होता. आता अर्णव बोलतो की कोण आहे तिकडे. लावण्यसुद्धा गाडीच्या खाली उतरते आणि या ईश्वरीकडे बघते, समोर बॅग पण असते. आता अर्णव हा वरती असतो तर लावण्य व ईश्वरी दोघी एकमेकीकडे बघतात. आता अर्णव ईश्वरीजवळ येतो. अर्णव ईश्वरीला बोलतो की इथून पुढे मी तुला किती जरी संकटात बघितलं तर मी येणार नाही तुला वाचवायला, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. बिचारी ईश्वरी आता अर्णवकडे बघत राहते. त्यानंतर आता ईश्वरी या अर्णवला बोलते की सर मला घरातून बाहेर काढून टाकलं आहे, असं जेव्हा ईश्वरी अर्णवला बोलते आता अर्णवला धक्का बसतो आणि लावण्य तर खूप खुश होते. त्यानंतर आता अर्णव चांगलं ऐकतो आणि या ईश्वरीकडे बघतो आणि काय बोलतो की काय तुला घरातून बाहेर काढलं. ज्यावेळेस इकडे ह्या अर्णव आणि आपल्या अंजलीला लहानपणी घरातून जसं बाहेर काढलं होतं ते सर्व क्षण आता अर्णवच्या डोळ्यासमोर येतात. अर्णव ईश्वरीकडे बघतो. आता लावण्य बोलते की जाऊ दे अर्णव, अजिबात यामध्ये काही पडू नको, त्यांचं ते बघून घेतील. तर अर्णव बोलतो की ती माझ्याबरोबर आली होती, त्यामुळे मला तिची जबाबदारी घ्यावी लागणार आहे, असं पण अर्णव या लावण्याला बोलतो आणि तिला गप्प बसवतो. त्यानंतर इकडे अर्णव आता ईश्वरीला बोलतो की चल गाडीमध्ये बस. तर ईश्वरी बोलते की सर कशी गाडीमध्ये बसू मी, आत्या मला विचारेल कुठे गेली होती, मग काय उत्तर देऊ पुन्हा. अर्णव या ईश्वरीची बॅग घेतो आणि ती गाडीमध्ये ठेवू लागतो. लावण्य हे सर्व काही बघते. ईश्वरी बोलते की सर काय करता. अर्णव बोलतो की तर इकडे आता अर्णव या ईश्वरीला गाडीमध्ये बस असं बोलतो आणि ती बॅग आता गाडीमध्ये ठेवतो. आता ईश्वरी लावण्याच्या जागेवर बसते. लावण्य खूप टेन्शनमध्ये येते. गाडीतली जी काही बॅग असते ती पाठीमागे अर्णव ठेवतो. ईश्वरी आता पुढे बसलेली असते. आता लावण्य ही पाठीमागे जाते आणि पाठीमागे बसते. लावण्याला खूप अपमानास्पद वाटत असतं. इकडे ईश्वरी आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते. अर्णव या ईश्वरीला घेऊन जयआत्याच्या घरी येतो. जयआत्या बोलते की इथे कशाला आलीस ग? तुला काय वाटलं यांना बरोबर घेऊन आली म्हणजे मी तुला घरात घेईल? कदापि शक्य होणार नाही असं आत्याही आपल्या ईश्वरीकडे बघत बोलते. नमूला थोडा आनंद होतो कारण ईश्वरी घरी आलेली असते. अर्णव बोलतो की अहो ती माझ्याबरोबर होती, तिला तुम्हाला तिला घरात घ्यावंच लागेल असं पण अर्णव या आत्यांना बोलतो. त्यानंतर आत्या बोलतात की शेवटी हे घर माझं आहे, ह्या घरात कुणाला ठेवायचं आणि कुणाला बाहेर काढायचं हा निर्णय माझा असेल, तुम्ही कोण मला सांगणार आहे. त्यानंतर अर्णव या आत्याला बोलतो की मी जरा आतमध्ये येऊ का, मला थोडं बोलायचं आहे. तेवढ्यात आता आत्या बोलतात की तुम्हीच या फक्त, ईश्वरी तू नाही यायचं असं पण इकडे आत्या बोलतात. अर्णव आतमध्ये येतो. नंतर अर्णव बोलतो की हे बघा, मला एक म्हणायचं की त्या मुलीला असं घराबाहेर काढता तुमची बदनामी होणार नाही का यामध्ये? तिचे आईवडील हे इंदोरमध्ये असतात, शेवटी ही तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये असते ना, असं पण इकडे अर्णव या आत्याला बोलतो. न्यूजवर जे काही ते दाखवतात ना हे सर्व खोटं आहे, त्या भाचीची यामध्ये काही चूक नाही आहे, तेव्हा तुम्ही तिला घरात घ्या, मला तुम्हाला एवढंच सांगणं आहे, रिक्वेस्ट करतो मी तुमच्यासमोर. तिची आत्या नाही तर एक स्त्री म्हणून तिच्यासोबत जे काही घडलं आहे त्याचा विचार करा आणि तुम्ही तिला घरात घ्या. अर्णव शिर्केला असं रिक्वेस्ट करण्यासारखं सारखं सारखं लावू नका असं पण इकडे अर्णव या आत्याला बोलतो आणि ती पुन्हा एकदा बोलतो की तिला घरात घ्या प्लीज असं अर्णव आता या आत्यांना बोलतो. ठीक आहे येऊ शकते घरात असं पण इकडे आत्या जेव्हा निर्णय आपला सांगते तर इकडे नमूसुद्धा हसत असते आणि ईश्वरीला सुद्धा थोडं बरं वाटतं. अर्णव या आत्याला thank you असं बोलतो आणि लगेच घरातून बाहेर येतो. आता अर्णव हा घरातून बाहेर येतो आणि निघून जातो. इकडे ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की खरोखर सर आज मला इतक्या दिवसांमधून तुमचा आदर वाटला. आता ईश्वरी आपली बॅग घेते आणि इकडे घरामध्ये येते. आत्या आणि नमुताई तिच्याकडे बघतात. आता ही ईश्वरी आत्यांसमोर जाऊन उभी राहते. नमुताई हसत असते. तर ईश्वरी आता ह्या नमू समोर आत्याला आत्या असं बोलते तर इकडे आत्या आतमध्येच रागाने निघून जाते. आपल्या ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवते. तर इकडे आता ईश्वरी ह्या नमूला बोलते की ठीक आहेस ना, तर नमू हो असं बोलते.